रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषण सुरू होते. राज्यातून हजारोंच्या संख्येनं मराठा बांधवांनी या आंदोलनाला हजेरी लावली होती. या आंदोलनाबाबत बोलताना अनेकदा मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटचा उल्लेख केला आहे. अनेकांना प्रश्न पडला आहे की मराठा आरक्षणाचा हैदराबाद गॅझेटशी नेमका संबंध तरी काय? चला जाणून घेऊया. 1901 साली झालेल्या मराठवाड्यातील जनगणनेची प्रत 1901 साली प्रकाशित झाली होती. या प्रतीमध्ये त्या काळी मराठवाड्यामध्ये 36% मराठा कुणबी होते असे नमूद केलंय. उत्तराखंड राज्यातील लालबहादूर शास्त्री प्रशासन अकॅडमीमध्ये ही प्रत उपलब्ध असल्याचं म्हटलं जात आहे. या प्रतीमध्ये जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्या नमूद केली आहे. सातारा गॅझेट म्हणजे काय? सातारा गॅझेट हा सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिकृत दस्तऐवज आहे. त्यामध्ये सरकारी अधिसूचना, नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करण्यात आली आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील जमीन व्यवहार, शासकीय योजना, निवडणूक अधिसूचना आणि इतर कायदेशीर बाबींची माहिती देखील देण्यात आली आहे. गॅझेट हे शासनाचे अधिकृत राजपत्र असते. हे गॅझेट स्थानिक स्तरावर जिल्ह्याच्या प्रशासकीय आणि कायदेशीर कामकाजासाठी खास करून वापरले जाते. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून सातारा जिल्ह्यामध्ये वाद आहे. सातारा गॅझेटमध्ये काही मराठा समाजाच्या व्यक्तींच्या नोंदी कुणबी म्हणून असल्याचा दावा केला जातोय, ज्याचा उपयोग आरक्षणासाठी पुरावा म्हणून होऊ शकतो. तसेच सुप्रीम कोर्ट आणि मुंबई उच्च न्यायालयानं मराठा आणि कुणबी यांना दोन वेगळ्या जाती म्हणून मान्यता दिली असून सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास नकार दिलाय. हैदराबाद सातारा गॅझेट लागू करून मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्यावे अशी मागणी त्यांनी केली होती. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. सरकारनं आणि देवेंद्र फडणवीस यांनी कितीही अन्याय करायचा प्रयत्न केला तरी हैदराबाद आणि सातारा गॅझेटची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडणार नसल्याची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली होती. अखेर मराठा समितीनं हैदराबाद गॅझेट मान्य असल्याचं सांगितलंय. त्यानुसार गावातील, नात्यातील आणि कुळातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याचं समितीनं मान्य केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.